नमस्कार, Siddharth More YouTube channel तुमचं स्वागत करत आहे नवीन ब्लॉगमध्ये. आज दादर येथे बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी चालू आहे. चला बघायला जाऊया दादरची गर्दी आणि महासागर लुटलेला आहे दादर येथे चैत्यभूमीला. 6 डिसेंबर बघा, पब्लिक 6 डिसेंबर चालत महापरिनिर्वाण दिनानिमित्त सर्व पब्लिक दादर येथून चाललेत. बघा, आपल्या चॅनल दाखवता बघा, ही जनसागर दादर चैत्यभूमीच्या इथे जाणार आहे सर्व पब्लिक. बघा, आपल्या चॅनल दाखवताय बघा. दादर स्टेशन मला परिसर दाखवतोय बघा, इथे जाम गर्दी आहे. आपण आपल्या चॅनल दाखवतोय बघा, इथून सर्व अभिमान आहे बाबासाहेबांना अभिवादन करण्याचं तर दादर येथे चाललेत बघा. आपल्या चॅनल दाखवताय बघा, दादर सर परिसर लावलेत, इथे स्क्रीन लावले. दादरमधलं शिवाजी पार्कमधला परिसर इथून पुन्हा दिसणार आणि चैत्यभूमीचा परिसर इथून दाखवणार. ही स्क्रीन दाखवली आपल्या चॅनल दाखवलं बघा. हे बघा, हे पुन्हा जनसागर लुटलेलं आहे दादर येथे, जनसागर लुटलेलं आहे चैत्यभूमीला जायला. बघा पब्लिक बघा किती निघालेत. अजून दुपारच झाली नाही, अजून सकाळच आहे, अजून गर्दी अजून वाढत जाणार. म्हणजे जनसागर लुटल्यासारखं होणार. म्हणजे दादरला बाबासाहेबाला अभिवादन करण्यासाठी जनसागर लुटलेलं आहे बघा, आपल्या चॅनल दाखवताय बघा. तर पुन्हा इथे आते लावले बघा, एकदम भरपूर जाम गर्दी आणि आणि भरपूर अजून टाईम बाकी आहे. बघा आपल्या चॅनल दाखवा बघा, थोडी जाम गर्दी आहे ती बघा. बघा आपल्या चॅनल दाखवत्या बघा. तरुण बिस्किट वाटप करणार आपल्या चॅनल दाखवते बघा. बिस्किट वाटप अजून तयारी चालली आहे, ते चैत्यभूमीची इकडची तयारी चालूच आहे. आता तरुण बिस्किट वाटप चालू करणार आणि ते आपल्या चॅनल दाखवते बघा. बिस्किट वाटप करणार इथे आपल्या चॅनल दाखवा बघा. सुंदर सुंदर मूर्ती आपल्या चॅनल दाखवा बघा. पिंपळाच्या पानावर बुद्धांचे फोटो ठेवला आहे बघा. एकदम सुंदर सुंदर एकदम विक्रीला ठेवले बघा, तोरण लावलेत. आणि इथे बाबासाहेब बुद्धांचा आणि रमाबाई यांचा फोटो ठेवला आहे विक्रीला. आणि इथे मूर्त्या ठेवल्या बघा, आपल्या चॅनल दाखवा बघा. 6 डिसेंबरची परिस्थिती दाखवतो मला. हे बघा, इथे विक्रीला ठेवलेलं आहे. चॅनल दाखवलं बघा, पुस्तकांचा स्टॉल लावलेला आहे, स्टॉल लावलेला आहे. जय भीम दादा, कितीपासून प्राईज आहे? कितीपासून प्राईज आहे?
संविधान जे आहे आता नवीन आपल्या इथं सुधारणा झाल्या आहे.
हां हां, कितीपासून प्राईज आहे?
आता 2023 पर्यंत आहे.
अच्छा,
600 रुपये किंमत आहे.
600 रुपये.
एक पॉकेट डायरी आहे.
हं.
एक
ते पण इथे पण परत ठेवलेले संविधानाची पूर्ण पुस्तकांचा तेव्हा ठेवलेले ते आपल्या चॅनल दाखवता बघा. इथे आणि भरपूर ठेवले, तिथे पण बघितलं, आपल्या चॅनल दाखवलं बघा. ते बिल्ल्याचं पण स्टॉल लावलेलं आहे, बिल्ल्यांचा स्टॉल आपल्या चॅनलवर दाखवलं बघा. मूर्त ठेवलं, बाबासाहेब बुद्धांची मूर्ती आणि फोटो बिटो ठेवलं, फोटोचा स्टॉल आहे. इकडे चाललोय, चला जाऊया आपण चैत्यभूमीच्या इकडे जाऊया. हा चैत्यभूमीच्या इकडे आपण चाललोय. दादरवरून आपण चैत्यभूमीला चाललोय. आता 5 मिनिटाच्या अंतरावर आहे चैत्यभूमीच्या इथे. आणि या बाजूला गेलं तर शिवाजी पार्क इथे, या बाजूला गेलं तर दादर चैत्यभूमीला. आपण बघू, प्रयत्न करू जायचा. आता भेटणारच नाही, आता जाम गर्दी असेल. आता बघू, भेटलं तसं जायला भेटलं तर बघू ते. चला जाऊया आतमध्ये, घुसूया, बघूया भेटलं चान्स आतमध्ये जायला. चला, तिथे सर्व कटाव लावले आहेत, कटाव इथं पूर्ण कटावचं हे कटाव जनसागर उठलेला आहे बघा. आपल्या चॅनल दाखवा बघा. परिसर दाखवतो तुम्हाला. रांगेत इथे पब्लिक उभे आहेत. रांग आहे, त्या रांगेतून पब्लिक जाणार चैत्यभूमीमध्ये. हीच रांग आहे ही दादर शे वरलीपर्यंत आहे ते रांग. ती रांगेचे परिसर दाखवतो तुम्हाला, रांगेचा परिसर. सभासद बघा रांगेतून सोडणार आहे लोकांना, रांगेतून सोडायचं चाललंय. आपल्या चॅनल दाखवा बघा चैत्यभूमीतला परिसर, पुन्हा चैत्यभूमीचा परिसर. ही बाजूला इंदू मिलचं काम चालू आहे. आता काही दिवसात इंदू मिलची पण जागेची तयारी होईल. नंतर आपण आत्माला पण परिसर दाखवू, चैत्यभूमी इंदू मिलच्या मधला आत्मा परिसर पण दाखवू, वाचनालय बिचनालय आणि पुन्हा मूर्ती, पूर्ण पूर्ण जगातून एक मोठी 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 मूर्ती बनणार. आपल्या चॅनल दाखवा बघा. जय भीम दादा, जय भीम. हे बघा, हिला रांग आहे, पूर्ण रांग आहे ते बघा. एवढी जाम गर्दी आहे. इथून दूरदर्शनपर्यंत रांग गेलेली, वरलीपर्यंत लाईन गेलेली आहे बघा. इथून पुन्हा रांग गेलेली.
रोज रोज हॉटेलात जेवता कसे रे तुम्ही, जेवता कसे रे, जेवता कसे रे तुम्ही, जेवता कसे रे? अरे रोज रोज हॉटेलात जेवता कसे रे? अरे गल्ल्यावरी काहीतरी ठेवतात चेले, ठेवतात चेले, ठेवतात चेले. अरे रोज रोज खाता तुम्ही, अरे रोज रोज खाता तुम्ही कोंबडीचे पाय. अरे.
रोज रोज खाता तुम्ही कोंबडीचे पाव.
माझाच काय रे गड्या,
समाजाच
माझाच
काय रे गड्या, समाजाच काय,
समाजाच काय.
हो दादा, चला, गर्दी झाली, गर्दी झाली.
आपल्या समोर बघा, एवढं आधारस्तंभ. काल इथेच गर्दी होती, नव्हती गर्दी. आता हे आपण बघतोय आपल्या चॅनलवर 6 डिसेंबरची गर्दी बघा, जाम गर्दी आहे. आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दाखवत आहे बघा, जाम गर्दी आहे. आपल्याला पण जायला भेटत नाही बघा. आपल्या चॅनलवर दाखवा बघा, एवढे भीमसागर होत, भीमसागर झाले तिथे. आपल्या चॅनलवर दाखवतो. आपल्या चॅनलवर दाखवा बघा, एवढे भीमसागर होत, भीमसागर झाले तिथे. आपल्या चॅनलवर दाखवतो. मला पर रस्ता दाखवत आहे बघा. आपण दादर शिवाजी पार्कमध्ये चाललो आहे बघण्यासाठी. तिथे जाम गर्दी आहे. आपल्या चॅनल दाखवत आहे, जाम गर्दी आहे आपल्या चॅनलवर बघा. आपण पहिलं दाखवलं तयारी, आता आपण जाम तयारी दाखवणार कसं झाली.
ही मानव आहे, सर्व चालले. शिवाजी पार्क मला परिसर दाखवते, आपल्या चॅनल दाखवते बघा. शिवाजी पार्क मला परिसर, शिवाजी पार्क मधला परिसर आपल्या चॅनल दाखवते बघा. आजूबाजूला पुन्हा स्क्रीन लावलेले. मला चैत्यभूमीमधला आत मला परिसर तुम्हाला दाखवतो बघा. आत मला परिसर, चैत्यभूमीतला पूर्ण परिसर पुन्हा कंटिन्यू लाईव्ह टेलिकास्ट चालू आहे. पुन्हा पुन्हा जगातून पब्लिक येतात, पुन्हा ऑल इंडियातून इथून येतात पब्लिक. हे सर्व लक्ष ठेवलेलं आहे. शिवाजी पार्कमधला आतमधला परिसर तुम्हाला दाखवत आहे. 6 डिसेंबर निमित्त भरपूर जाम गर्दी आहे. अजून पब्लिक येणारच, दुपारनंतर पब्लिक भरपूर येणार. आपल्या चॅनल दाखवतो बघा. पुन्हा वाचनालयाची पुन्हा गर्दी आहे. वाचनालयाच्या स्टॉल लावण्यासाठी आपल्या चॅनलवर बघा. पुन्हा वाचनालयात पुन्हा स्टॉलची गर्दी आहे, पुन्हा स्टॉलवाल्यांची गर्दी. आपल्या चैत्यभूमी चैत्यचा परिसर हे बघा. इथे वाटप चालू आहे, भोजनदान वाटप. इथे मुंबई केंद्र, ही बँकेचं पुन्हा सी लावलेलं बघा. बँकेचं हे बघा LIC. आमची दाजी हे पाणी वाटप करतात. हे आमचे दाजी पाणी वाटप करतात आणि LICमध्येच कार्यकर्ता आहे. ते बघा हेमंत मेले साहेब आणि ते जे कार्यकर्ता, हे सर्व कार्यकर्ता LIC कडून वाटप करतात. पाणी दरवर्षी बिस्किट आणि पाणी वाटप यांच्याकडून होतं. जे मी दादा हे बघा पाणी वाटप पण चालू आहे आणि इथे बिस्किट वाटप करतात लोकांना. पाणी वाटप आणि बिस्किट वाटप करायचं चाललं आहे बघा. पहिल्यापासून हे लोक उपक्रम करतात. उपक्रम
गेले 25 वर्ष आम्ही उपक्रम राबवतो.
25-30 वर्षापासून आधीपासून करतात.
हे द्या म्हणा.
भाऊ पाणी प्यायला या बाजूला या.
त्यांच्याकडे नक्की कॉन्टॅक्ट करा. पण डिस्क्रिप्शनमध्ये फोन मोबाईल नंबर देऊ. LIC यांच्याकडून LIC पण काढू शकता. आपले दादा आहे, आपल्याकडूनच काढू शकता. मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये फोन नंबर देतो LICमधून. यांच्याकडून चांगले पॉलिसी निघतात. हे पॉलिसीचे कार्यकर्ते आहे सर. नमस्कार सर, जय भीम. सर्व कार्यकर्ता आहे इथे पॉलिसीचे.
पाण्याची बॉटल पाहिजे तर घे. घ्या ना, घ्या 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 हाताने.
पुन्हा तयारी चालली 6 डिसेंबरची. आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दाखवत आहे. तिथे भोजनदान वाटप करताय. भोजनदान वाटप आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दाखवत आहे. बघा, 6 डिसेंबरचं भोजनदान वाटप चालू आहे. भोजनाचंच चाललेलं आहे. पुन्हा जाम गर्दी आहे. आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दाखवत आहे. पुन्हा जनसागर लोटलेला आहे शिवाजी पार्कमध्ये. बघा, शिवाजी पार्कमध्ये पुन्हा जनसागर लोटलेला आहे. तीन अन्वय पुन्हा पुन्हा इकडे पुन्हा जगातून पब्लिक येतात 6 डिसेंबरला अभिवादन करण्यासाठी. आवरे बिल्डर लोकांनी मी लावले, आवरे लोकांनी मी लावले. बघा, आपल्या चॅनलवर दाखवतो पुन्हा 6 डिसेंबर परिसर. दक्षते देवार करून बिस्किट वाटप करत आहे. आपल्या चॅनल दाखवत आहे. बघा, एवढे अनुज आहे. बघा, जय भीम सर्वांना, जय भीम. हे बघा, आमची माणसं बिस्किट वाटप करतात.
द्या ना, द्या माय.
इथे बिस्किट वाटप चालू आमच्या लल्लू PMC कॉलनीतला बिस्किट वाटप चालू आहे. वाटप केंद्र आहे.
बुद्धीच्या जोरावर भल्या भल्याला पुरून उरलाय ग.
भल्या भल्याला पुरून उरलाय, या बुद्धीच्या जोरावर भल्या भल्याला पुरून उरलाय.
कारण फळ्यावरचा अभ्यास त्या भीमाच्या मनावर ठसायचा, हे पाहून बामणाचा गुरुजी हसायचा, कारण त्याला त्याच्यातील उद्याचा महासूर्य दिसायचा. क्योंकि बदौलत पढ़ाई के सीने पे वो चल रहे हैं. प्रणय सतलज म्हणतात काय, बदौलत पढ़ाई के सीने पे वो चल रहे हैं, प्रणय सतलज वो अपने बाप की जंग लड़ रहे हैं. अरे जिस